महाराष्ट्रामध्ये जे आरक्षणाचं दुकान मांडलं आहे आणि कोणी येतो आणि आम्हाला आदिवासीच्या आरक्षणामध्ये समाविष्ट करा अशी मागणी करतोय. आज तुमच्या माहितीसाठी सांगतो की घटनात्मक आरक्षण हे आपल्याला आहे, आदिवासीला आहे, ST SC ला आहे, परंतु या ST मध्ये ज्या 52 जाती आज क्लेम करून उभे आहेत, लाईनमध्ये उभे आहेत, धनगरांचं होऊ द्या, नंतर मग बंजारांना द्या, बंजारांचं होऊ द्या, मग कैकाड्यांना द्या, नंतर कैकाड्यांचं होऊ द्या, नंतर मग 52 ज्या जाती आहेत, ज्या विमुक्त जातीमध्ये 14 जाती आहेत आणि भटक्या जमातीमध्ये 25 जाती आहेत आणि बाकीच्या सगळे मिळून या 42 जाती लाईनमध्ये उभे आहेत. त्या म्हणता मला फक्त आदिवासीच्या आरक्षण द्या. यातली एकही जात म्हणत नाही की आम्हाला शेड्यूल कास्टमध्ये टाका, एकही जात म्हणत नाही की आम्हाला शेड्यूल ट्राईबमध्येच नको, आम्हाला शेड्यूल कास्टमध्ये टाका. कारण त्यांना माहिती आहे की हा शेड्यूल कास्टचा बंधू जे बाबासाहेबांचे अनुयायी आहेत हे दंडा घेऊन उभे आहेत. त्या दंडाला घाबरून यातला एकही जात असं म्हणत नाही की त्या 15% आम्हाला आरक्षण द्या, त्या 13% शेड्यूल कास्टला आहे त्यात द्या. परंतु आम्हाला 45 जमातींना फक्त 60% आरक्षण आहे, त्याच्यामध्ये घुसखोरी करणं यांना सगळ्यांना सोयीचं वाटतंय, सोपं वाटतंय. त्याला कारण होतं की आपला आदिवासी समाज हा संपूर्ण झोपलेला होता. तुमच्या माहितीसाठी सांगतो की 2002 मध्ये जेव्हा धनगरांनी अतिक्रमण केलं आदिवासीमध्ये घुसण्याचं, त्या अगोदर बऱ्याच जातींनी नाम सादृश्याचा फायदा घेऊन बोगस जातीचे दाखले काढून आपल्या सरकारी नोकऱ्या बळकावल्या, आपल्या आरक्षणाच्या सगळ्या योजना बळकावल्या. तेव्हा कुठे फार मुश्किलीने आपले नेते जागे झाले आणि आपण 2002 मध्ये जवळजवळ आपले 25 आमदारापैकी 13 आमदार आणि सरकार विलासराव सरकारच्या मध्ये असलेले 5 मंत्री हे आपण आंदोलनामध्ये सहभागी करून घेतले आणि या धनगरांच्या विरोधात आपण जबरदस्त आंदोलन महाराष्ट्रात उभं केलं आणि त्या धनगरांचं आरक्षण आपण रोखण्यात यशस्वी झालो. परंतु आता दुर्दैवाने अशी घटना घडली की आता त्या काळातले, त्या फळीतले ते कुठलेही नेते, कुठलेही आमदार, खासदार आज नाही आहेत. कोणी कोणी गेले, कोणी सोडून गेले, कोणी वरती गेले, कोणी घरी बसून आहेत. जे घरी बसून आहेत त्यांना मी तुम्हाला विनंती करतो की जे आपल्या राखीव मतदारसंघातून आपल्या मतावर निवडून जातात आणि त्या पक्षाची चाकरी करतात, ज्या पक्षाचे निवडून जातात त्या पक्षाची नोकरी करतात आणि आपल्या आदिवासी समाजाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष करतात, हे जर घरी बसून आपली गंमत बघत असतील तर येत्या 2029च्या निवडणुकीमध्ये त्यांना सगळ्यांना घरी बसवा. आज नवीन नेतृत्व आपल्याला तयार झालं आहे, आपल्याला नेतृत्वाची काही कमी नाही. आज लकी भाऊ जाधव, सुनील काळे हे खांद्याला खांदा लावून पारधी महासंघ हा अशी संघटना आहे की ते सगळ्या ठिकाणी आघाडीवर असतील. जेव्हा जेव्हा आदिवासींवरती कॉमन प्रश्न येतात किंवा कॉमन संकट येतं तेव्हा पारधी महासंघ सुद्धा आघाडीवर असतो आणि भविष्यातही राहील. हे सुनील काळे आणि लकी भाऊ यांचं नेतृत्व आपण स्वीकारायचं आहे. आम्ही त्यांच्या हातामध्ये पुढच्या पिढीच्या संपूर्ण नेतृत्वाचा धुरा त्यांच्या हाती दिला आहे.
जर हे 25 आमदार असे बेकार ठरत असतील, हे 4 खासदार आपल्याकडून बोलत नसतील, तर येत्या निवडणुकीत त्यांना घरी बसवा आणि कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराला निवडून देऊ नका. 25च्या 25 मतदारसंघामध्ये लकी भाऊ जाधव उभे राहतील किंवा त्यांचे प्रतिनिधी उभे करतील, सुनील काळे उभे राहतील, त्यांचे प्रतिनिधी उभे करतील, त्यांना निवडून द्या. आपण पक्षाच्या लोकांना निवडून देऊ नका. जे आपल्या आदिवासींचे नेतृत्व करतील, जे आदिवासीसाठी लढतील, जे आपल्या रस्त्यावर आपल्याबरोबर येतील, त्यांनाच मतदान करा, त्यांनाच निवडून द्या. भविष्यामध्ये हे सगळे गद्दार आहेत, हे लोक सगळे त्या जुन्या पिढीपैकी आज फक्त आजच्या आमदारापैकी फक्त आमच्या भाऊ पाडवी आणि पद्माकर वळवी हे दोनच लोक बोलतात. आज धनगरांचा तो लक्ष्मण हाके आणि तो प्रकाश शेंडगे आणि बंजारांचा तो हरिभाऊ राठोड आणि तो राकेश जाधव यांना मी सांगतो इच्छितो, यांना इशारा देऊ इच्छितो की आमच्या आदिवासीच्या मोडावर येऊ नका. आमच्या आदिवासीच्या मोडावर जर यायला आलास तर आम्ही तुम्हाला मोडा सगळं उपटून काढू. एवढी ताकद या आदिवासीमध्ये आहे आणि ते आज एकवटली आहे. आणि भविष्यामध्ये ती सगळी ताकद या शासनाला पण आम्ही दाखवून देऊ आणि तुम्हाला बोगस लोकांना पण दाखवून देऊ. आम्ही बोगस आमचे जरी असले आमदार खासदार बोगस असले तर त्यांनाही घरी बसवू आणि तुम्हाला तोंड द्यायला जागा देणार नाही. आज आरक्षणाचे निकष बदलून टाकले. जो लाखाचा morcha काढेल त्याला आरक्षण द्यायचं, जो जास्त मोठं दाखवेल ना समाजात त्यांना आरक्षण द्यायचं. निकष आणि कसोट्या सगळ्यांनी बदलून टाकल्या आहेत. गॅजेटच्या गोष्टी करतात. अरे यांना हे माहीत नाही, यांच्या डोक्यामध्ये असा गोंधळ आहे आरक्षणाच्या बाबतीत नेत्यांच्या, आणि त्यांनी त्यांच्या समाजाला बी गोंधळात टाकलाय. हे गॅजेटचा जो विषय करताय, या गॅजेटचा विषय आरक्षणाशी काही संबंधित नाही. गॅझेट नाही. हे आज तुम्हाला सांगतो की कर्नाटक राज्यामध्ये कुर्ग जिल्ह्यामध्ये मराठा समाज आदिवासीमध्ये मोडतो, म्हणून काय कर्नाटकचा संपूर्ण समाज आदिवासी होऊ शकतो का? तशीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची आहे. त्यांनी जर म्हटलं आम्हाला कर्नाटक गॅझेटनुसार आम्हाला आदिवासीमध्ये टाका, तर हे शक्य आहे का? आरक्षणाच्या सूचीमध्ये कोणालाही फेरफार करता येत नाही. लोकसभेला, संसदेला आणि राष्ट्रपतीला त्यात बदल करण्याचा अधिकार आहे आणि तेच करू शकतात. त्याला संपूर्ण बहुमत लागतं. पण ह्या सरकारकडे आता बहुमत सुद्धा आहे, हे कधी काही करतील. रात्र वैऱ्याची आहे, जागे राहा, सर्वांनी एकत्र व्हा, एकजुटीने संघर्ष करा. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.